वजन खूप वाढलेलं आहे, पण एक्सरसाइज म्हटलं की खूप कंटाळा येतो किंवा होतच नाही, वजनच इतकं आहे. तर काय करू, एक तासभर चालायला जाते, वॉक करायला जाते, मग माझं वजन कमी होईल. काहीच फायदा नाही चालून. रोज एक तास चालते, रोज एक कंटिन्यू एक घंटा चालते, काहीच नाही, अजिबात चरबी वितळायचंही नाम होत नाहीये, घेत नाहीये आणि वजन टसकिमच नाहीये आणि काहीच फरक नाही. फक्त बिनाकामाचे एक तासभर घालवते, वॉकिंग करून येते. हा, तेवढं फ्रेश वाटतंय, हलकं वाटतंय तेवढंच, पण वजन काही कमी होत नाहीये. तर घरात राहून फक्त दहा मिनिटं, जास्त वेळच नाही द्यायचा, एक तास दीड तास चालून येणे, वेळ घालवणे. फ्रेश वाटतंय पण वजन काही कमी होत नाही, पण वजन कमी करायचंय, एक्सरसाइज म्हणाल तर अजिबातच होत नाहीत. पण दहा मिनिटं तुम्ही जर डेली मी आज दाखवील त्या पद्धतीने चाललात ना, तर तुमची अशी चरबी वितळेल ना, तुम्ही स्वतः आश्चर्य कराल. तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास असेल ना, तो पण तुमचा कमी होणार. गॅस सारखा बनत असेल ना तुम्हाला काय खाल्लं की, आणि गॅस ॲसिडिटी ह्या सगळ्या गोष्टी तर असतातच आपल्या जेव्हा आपलं वजन वाढलेलं असतं. तर तुम्हाला हे प्रॉब्लेम असेल किंवा तुम्हाला मेन प्रॉब्लेम आहे की तुमचं सकाळी पोटच साफ होत नाही, त्याच्यामुळे तुम्ही दिवसभर इतकं लो म्हणजे इतकं आळसलेलं आणि सुस्तपणा असतो ना बॉडीमध्ये, कारण की पोटच साफ होत नाही. सकाळी सकाळी जर पोट साफ झालं तर आपण दिवसभर ऍक्टिव्ह राहतो. मग पोट साफ होण्यासाठी देखील तुम्हाला आजचा व्हिडिओ खूप जास्त फायदा करणार आहे. दहा मिनिटं तुम्ही रोज सकाळी चाला. तुमच्याकडे वेळ नाही का सकाळी, तुम्ही केव्हाही चाला. दिवसातनं तुम्ही दोन टाइम जरी अशा पद्धतीने जर वॉक केली ना, तरी देखील तुमची चरबी अशी वितळणार आहे ना, पूर्ण बॉडीमधून असा घाम निघेल. तर कशा पद्धतीने चालायचंय तुम्हाला, सुरुवातीला तुम्हाला जास्त काउंट होणारच नाही. मी दहा दहाची काउंट करते, तितकेच तुम्ही काउंट करा. एक राऊंड घ्या, दोन राऊंड घ्या, तीन राऊंड घ्या किंवा पाच राऊंड घ्या. ज्या पद्धतीने चालते त्याच पद्धतीने तुम्ही चालायचा प्रयत्न करा, ठीक आहे. आणि खूप फास्ट तुमचं वजन कमी करा. आता तुम्ही घरामध्ये तुमच्या केवढा हॉल आहे, केवढं तुमच्या घरामध्ये स्पेस आहे, तेवढा तुम्ही राऊंड घ्या. दहा मिनिटं तुम्हीच फक्त या गोष्टी करायच्यात, जास्त करायची आवश्यकताही नाही पडणार आहे तुम्हाला. जेवढा घरामध्ये स्पेस आहे ना तितकं तुम्ही चालायचंय. आता इथे मॅटवरती मी तुम्हाला चालून दाखवते. या पोझिशनला बसायचं, ठीक आहे. या पद्धतीने बसल्याच्या नंतर हात आपल्याला इथे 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 लावायचे आणि काहीच नाही करायचं, फक्त इथे या पोझिशनला चालायचं. कंटिन्यू चालत राहायचं, चालत राहायचं. इतकं प्रेशर येतंय ना तुमच्या पूर्ण लोअर बॉडीवरती प्रेशर येते अपर बॉडीचं, तर त्याच्यामुळे होत आहे काय, तुमचं पोट साफ होतं सकाळी सकाळी, तुमचा मांड्यांचा फॅट, तुमच्या पोटाचा फॅटवरती प्रेशर येतंय. इथे हात लावल्यामुळे तुमचं इथे इथे पूर्ण प्रेशर येतंय. आता हा झाला एक राऊंड कंप्लीट. असेच तुम्हाला सुरुवातीला काहीच नका करू, फक्त तुम्ही दहा राऊंडच करा. हा झाला सेकंड राऊंड, आता हा झाला थर्ड राऊंड. अशाच पद्धतीने तुम्ही असे दहा राऊंड कंप्लीट करायचे. आता तुम्ही इथे खूप जास्त तुमच्या घरामध्ये मोठा स्पेस आहे चालण्यासाठी, तर तुम्ही या भिंतीपासून त्या भिंतीपर्यंत, त्या भिंतीपासून या भिंतीपर्यंत असे चार राऊंड जरी केले ना तरी देखील तुम्हाला खूप जास्त खूप जास्त तुम्हाला फायदा भेटणार आहे. किंवा तुमच्याकडे स्पेस कमी आहे तर तसं मॅटवरती तुम्ही चालू शकता. असे तुम्ही दहा राऊंड करू शकता. खूप जास्त आहे बघा, मी इथल्या इथेच वॉक केली ना का तुम्ही ते बाहेर किंवा अंगणामध्ये एक तासभर चालताय की दहा मिनटं चालताय ना, तर ह्या दोन तीन राऊंडमध्येच तुम्हाला तेवढ्या तुमच्या कॅलरीज बर्न होतात आणि पूर्ण लोअर बॉडीवरती प्रेशर येते अपर बॉडीचं, त्याच्यामुळे हा लोअर बॉडीचा फॅट आणि खालच्या पोटावरती प्रेशर आल्यामुळे पोट साफ होतं आणि फॅट पण कमी व्हायला मदत होते. आता याच्यासोबत तुम्ही सेकंड पोझिशन कशी करायची, सिम्पल आहे. आता थोडंसं सुरुवातीला हेवी असल्यामुळे त्रास होणार आहे, पहिलेच सांगते, पण खूप खूप चांगला रिझल्ट भेटेल तुम्हाला या अशा पद्धतीने चालल्याने. आता या पोझिशनला, आता इथे मी तुम्हाला एक एक आसन दाखवते. या पोझिशनला मेंढक जंप कशी करतात तसं आपल्याला जंप करायची. जस्ट वन, हाताला पुढे न्यायचं, इथे ब्रीदिंग करायची आणि इथे ब्रीद आउट करायचं. हळूहळू जस्ट दहा राऊंडच करायचे आपल्याला. आता इथे रिव्हर्स घ्यायचा, रिव्हर्स घ्या किंवा तुम्ही रिटर्न जा ह्या पोझिशनला. टू थ्री फोर रिव्हर्स. याच पोझिशनमध्ये तुम्हाला जम्प करायचं. तुमचं खूप जास्त हेवी बॉडी असेल तर तुम्ही काय कसं चालायचं, जस्ट या पोझिशनला हाताला पुढे प्रेशर द्यायचं, इथे ॲटोमॅटिक तुमच्या पोटावरती, तुमच्या इथे लोअर बॉडीवरती प्रेशर येतं. जस्ट या पोझिशनला वन, या पोझिशनला जायचं, टू. असंच तुम्ही हे राऊंड दहाचा कंप्लीट करायचा. तुम्हाला जंप मारायला, अशी जंप मारायला त्रास होतो तर तुम्ही असं पण करू शकता. आता हे झालं सेकंड. आता इथे तुम्ही एका जागेवरती बसून इथे सकाळी सकाळी जर हे करताय तर तुम्ही एक ग्लास गरम पाणी घ्यायचं आहे, कोमट पाणी घ्यायचं आहे, किंवा तुम्ही काय कोणती ड्रिंक घेताय सकाळी बॉडी डिटॉक्स करण्यासाठी ती ड्रिंक घ्यायची आहे. या पोझिशनला बसलोय आपण, जस्ट दोन मिनटं.
आता इथे असं नाही बसायचं, ठीक आहे. इथे प्रेशर आणायचं आपल्याला, इथे प्रेशर आणायचं, इथे प्रेशर आणायचं. त्याच्यासाठी तुम्हाला हा हात इथे आपल्या गुडघ्यामध्ये लॉक करायचा, हा हात इथे लॉक करायचा आणि इथे आपल्या चेस्ट ब्रेस्टच्या समोर आपल्याला नमस्कार पोझिशन करून या पोझिशनमध्ये खालच्या पोटापर्यंत हात न्यायचा, पूर्ण प्रेशर द्यायचं दोन्ही साईडून पायाला आणि इथे श्वास भरायचा, इथे सोडायचा. या पोझिशनला करत राहायचं दोन मिनिटं. ग्लास घ्यायचा पाण्याचा आणि ते सिप सिप करत एक हात खाली ठेवून असं पाणी पित राहायचं, एक एक घोट, आणि असा श्वास घ्यायचा, पाणी पित राहायचं. आता हे करून झाल्याच्या नंतर इथे गुडघ्यांना काही त्रास नसेल तर तुम्ही हे करू शकता. इथे तुमच्या इथे खूप जास्त तुमच्या प्रेशर येतंय, ह्या पोटावरती तुमच्या खूप जास्त प्रेशर येतं. या पोझिशनला तुम्ही हाताला इथे लॉक करायचं आणि वन, सुरुवातीला दहा काउंटच करा जर तुमचे पाय खूप दुखत असतील तर. Two three four five six seven eight nine ten. आता तुम्ही इझीमध्ये करू शकता हे, तर तुम्ही या पोझिशनला हाताला न्यायचं आणि या पोझिशनला one two three four five six seven eight nine ten and relax. Just सांगितलेल्या पद्धतीने वॉक करायची. पाय खूप जास्त गळून आले मग इथे तिथल्या आसनला ह्या पोझिशनमध्ये दोन मिनटं हेच करत राहायचं. खूप छान तुमची बॉडी होते, खूप फास्ट तुम्हाला वेट लॉस करण्यासाठी मदत होते आणि पोट साफ होण्यासाठी एक्स्ट्रा एक्स्ट्रा म्हणजे पोट साफ होत नाही ना तुमचा, मल बाहेर पडत नाही ना चांगल्या पद्धतीने, तोपर्यंत तुमचं वेट लॉस चांगलं होणार नाही. तर तुम्ही चांगल्या चांगल्या ड्रिंक फॉलो करू शकता आणि असं रोज सकाळी जर तुम्ही टाईम, मला तरी वाटतं की टाईम काढायलाच पाहिजे आणि सकाळी एवढी वॉक तुम्ही करायलाच पाहिजे. बाहेर एक एक दोन दोन तास वॉक करताय तरी तुम्हाला रिझल्ट नाही ना, तर तुम्ही ॲटलिस्ट दहा मिनटं हे करून बघा. आता हे केल्याच्या नंतर या पोझिशनला यायचं, पायाच्या पंजांवरती चालायचं. हे बघा, one two three reverse, one two three one. पूर्ण पायाच्या पंजांवरती आपल्या बॉडीचं वजन द्यायचं, अपर बॉडीचं लोअर बॉडीचं पूर्ण हळूहळू हळूहळू असं वॉक करायची. आता हीच वॉक आपण खाली बसून पण करायची. जस्ट या पोझिशनला बसायचं किंवा तुम्ही या सॉरी तुम्ही या पोझिशनला यायचं आणि then one two three पायाच्या पंजांवरती two three four five six seven eight nine ten. याच पोझिशनला तुम्ही हे दोन किंवा तीन राऊंड कंप्लीट करायची. याच पोझिशनला पायाच्या पंजांवरती तुम्ही जास्त चालायचा प्रयत्न करायचा. पूर्ण ब्लड सर्क्युलेशन तुमचं एकदम सुरळीत झालं पाहिजे. या वॉकनी खूप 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 जास्त फायदा भेटतो तुम्हाला या पोझिशनला. अजून अजून माझ्या स्टेप आहेत माझ्याकडे की तुम्ही कशा पद्धतीने अजून वॉक करू शकता. जर तुम्हाला अजून याच्या स्टेप पाहिजे असतील, अजून व्हेरिएशन पाहिजे असतील तर मला कमेंट करा, मी त्याचे व्हिडिओ लवकरच अपलोड करेल. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. ज्यांना चालून काहीच रिझल्ट येत नाही, फक्त फ्रेश फील करताय तुम्ही, वजन कमी होत नाही, तर तुम्ही दहा मिनटं अशा पद्धतीने चालून बघा. दहा दिवस तुम्ही या गोष्टी फॉलो करा. थोडंसं सुरुवातीला पेन होणार मांड्यांवरती, पायाला, तर ते दोन तीन दिवस असतं, नंतर काय प्रॉब्लेम होत नाही. तर ट्राय करून बघा, रिझल्ट गॅरंटीने सांगते भेटतोच केल्यावर मेहनत. तर हा व्हिडिओ कसा वाटला सांगा, कामाचा लाईक करायला विसरू नका. आणि ह्या सगळ्या गोष्टी करतोय तर दिवसभर आपण काय खातोय काय पितोय त्याच्यावरती पण जरा लक्ष द्या, नाहीतर एवढी मेहनत करतोय आपण दिवसभर जे आलं ते खातच बसतोय, तर मग रिझल्ट कधीच भेटू शकणार नाही. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. स्क्रीनवरती नंबर दिसतोय, नोट करा, आवश्यकता असेल वजन कमी करण्याची तर ऑनलाईन योगा क्लासेस आहेत आहे माझे. तर छान छान बॅचेसमध्ये रिझल्ट आहे, तुम्हाला देखील भेटू शकतो.